अंबरनाथ पालिकेच्या थेट नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळवण्यासाठी शिवसेनेच्या दोन गटांमध्ये मोठी चढाओढ सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे पक्षाकडून नेमकी कुणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडते याची मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. अंबरनाथमध्ये शिवसेनेत आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांचे दोन गट उघडपणे कार्यरत आहेत. आमदार गटाकडून माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांच्या पत्नी सुवर्णा सुभाष साळुंके, माजी नगरसेविका वीणा पुरुषोत्तम उगले आणि माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या पत्नी अनिता चौधरी इच्छुक आहेत. तर वाळेकर गटाकडून माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर पुन्हा एकदा इच्छुक आहेत. हे सर्वच जण उमेदवारीसाठी जोरदार लॉबिंग करत असून मनीषा वाळेकर यांनी तर शहरातील सोसायट्या, संस्था, मंडळं, प्रतिष्ठित नागरिक यांच्या भेटीगाठीही सुरू केल्या आहेत. सोशल मीडियावरही वाळेकर समर्थकांकडून मनीषा वाळेकर यांची ब्रँडिंग जोरदार सुरू आहे. त्यामुळे वाळेकरांना पक्षाकडून ग्रीन सिग्नल मिळालंय का याची आता चर्चा सुरू झाली आहे. तर आमदार गटातील इच्छुकांनी वरिष्ठांच्या भेटीगाठी सुरू केल्या असून उमेदवारी आपल्यालाच मिळावी यासाठी सध्या सगळेच इच्छुक जोरदार प्रयत्न करत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे अंतिम क्षणी पक्षाचा कौल कुणाला मिळतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.